मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रत्येकाची कोणती ना कोणती इच्छा असते. कोणाला यश हवे असते, कोणाला समाधान हवे असते, कोणाला आरोग्य तर कोणाला शांतता. पण इच्छा पूर्ण करण्याचा एक दिव्य मार्ग आहे, तो म्हणजे संकल्पयुक्त स्वामी सेवा. आज आपण जाणून घेऊ की ही सेवा काय आहे, कशी करावी आणि तिचा अद्भुत परिणाम काय आहे. संकल्प म्हणजे मन, वाणी आणि कृतीने केलेला एक दृढ निश्चय. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी निर्धार ठेवतो, संकल्प ठेवतो, तेव्हा ती इच्छा आपल्या अहंकाराने नव्हे तर स्वामींच्या कृपेने पूर्ण होण्यासाठी प्रवास सुरू होतो. संकल्प म्हणजेच या विश्वाला, युनिवर्सला दिलेला एक संकेत असतो की मी तयार आहे, I am ready. मग ही स्वामींची सेवा म्हणजे तरी काय? तर स्वामींची सेवा म्हणजे केवळ अर्पण नव्हे, ती एक साधना आहे. आपण स्वामींची सेवा जेव्हा प्रेमाने, निस्वार्थ भावनेने, पवित्र मनाने करतो तेव्हा आपले मन पवित्र होते आणि आपण केलेल्या संकल्पाची शक्ती वाढते. ही सेवा आपल्याला अनेक प्रकारे करता येते. तर त्यामधलीच पहिली सेवा म्हणजे जप सेवा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा नियमित आपण रोज 11 माळी किंवा 108 माळी जप नित्यनेमाने करणे ही सुद्धा एक संकल्पयुक्त स्वामी सेवाच आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि अतिपुण्यदायी सेवा म्हणजे अन्नदान सेवा. आपण गरजूंना अन्नदान करणे. त्यानंतरची संकल्प सेवा म्हणजे नामस्मरण करणे. स्वामींचे दररोज नित्य नामस्मरण करणे. त्यानंतरची संकल्पपूर्ण सेवा म्हणजे गुरुपाद सेवा. म्हणजेच दर गुरुवारी श्रद्धेने आपल्या गुरूंची म्हणजे स्वामींची, दत्तगुरूंची सेवा करणे. तर ही संकल्पयुक्त सेवा कशी करायची? तर सर्वप्रथम स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्यासमोर ठेवा. मन शांत करा आणि स्पष्टपणे स्वामींसमोर आपली इच्छा व्यक्त करा. उदाहरणार्थ, हे स्वामी, माझ्या एखाद्या अमुक कार्यामध्ये मला योग्य मार्ग किंवा यश मिळू दे. त्यानंतर तुम्ही सांगितलेल्या सेवेपैकी कोणता एक मार्ग निवडा. उदाहरणार्थ, दररोज 108 वेळा नामजप, आठवड्यातून एक दिवस अन्नदान किंवा काही विशिष्ट दिवस सेवा करा. म्हणजेच 11 दिवस, 21 दिवस किंवा 108 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. ती सेवा भावपूर्वक करा. परिणामांची अपेक्षा न ठेवता, फळाची अपेक्षा न ठेवता पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा आणि प्रत्येक दिवसाच्या शेवटी स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे स्वामींना धन्यवाद द्या. हे स्वामी, तुमच्या सेवेचा मला आशीर्वाद असू द्या वा हे स्वामी, आजच्या सेवेत तुमचा आशीर्वाद मला लाभला आहे, अशी कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा संकल्पयुक्त स्वामी सेवा काही दिवस केली जाते तेव्हा मन स्थिर होते, परिस्थिती आपोआप अनुकूल होतात. अनेक भक्त सांगतात स्वामींनी माझा मार्ग सुकर केला, अडथळे दूर झाले आणि मला अनपेक्षित कृपा लाभली. हे चमत्कार नाही तर स्वामींच्या सेवेतून मिळालेलं एक आत्मबल आहे. मित्रांनो, संकल्पयुक्त स्वामी सेवा ही केवळ एक इच्छा पूर्ण करण्याचा मार्ग नाही, तर तो एक आत्मशुद्धीचा मार्ग आहे. म्हणून आजच संकल्प करा, सेवा सुरू करा. पहा स्वामींच्या कृपेनं तुमचं जीवन कसं बदलतंय ते. जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही संकल्पयुक्त स्वामी सेवा करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारची स्वामी सेवा केली व तुम्हाला कोणता अनुभव आला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढेही तुमची सेवा चालू ठेवा. त्यांचे चमत्कार तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.